मुस्तफाअँग्लो उर्दू हायस्कूलला आणखी एक दणका, अमळनेर सत्र न्यायालयाचे आदेशाला औरंगाबाद हायकोर्टाकडून स्थगिती. चोपडा येथील मुस्तफा एज्युकेशन सोसायटी संचलित मुस्तफाअँग्लो उर्दू हायस्कूल व ज्युनियर कॉलेज येथे बेकायदेशीर, अवैध व अनधिकृत कार्यकारिणीकडून शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती केली गेली होती. या विरोधात संस्थेचे संस्थापक अध्यक्ष चिरागुद्दीन निजाबुद्दीन शेख यांनी चोपडा न्यायालयात खटला दाखल केला होता. त्या अनुषंगाने मे कोर्टाने दि. 26 सप्टेंबर 2024 रोजी स्वघोषित अध्यक्ष अजगर अली मेहबूब अली सहित 15 लोकांविरुद्ध चोपडा शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले होते. या आदेशाविरोधात स्वघोषित अध्यक्ष अजगर अली मेहबूब अली यांनी अंमळनेर येथे सत्र न्यायालयात अपील दाखल केली होती. म्हणून मे सत्र न्यायालयाने चोपडा कोर्टाचे आदेशाला दि. 18 ऑगस्ट 2025 रोजी स्थगिती दिली होती. म्हणून सदर संस्थेचे संस्थापक अध्यक्ष चिरागोदी निजाबुद्दीन शेख यांनी अमळनेर सत्र न्यायालयाच्या आदेशाला मा. औरंगाबाद खंडपीठ येथे आव्हान केले होते आणि मा. औरंगाबाद खंडपीठाने अंमळनेर सत्र न्यायालयाचे आदेशाला दि. 4 सप्टेंबर 2025 रोजी स्थगिती दिलेली आहे व मा. औरंगाबाद खंडपीठ यांनी सर्व 15 प्रतिवादी यांना पुढील तारखेला हजर राहण्याचे आदेश दिले आहे, अशी माहिती संस्थेचे संस्थापक अध्यक्ष चिरागोदी निजाबुद्दीन शेख व त्यांचे सोबत असगर अली, रौनक अली आणि इस्माईल हाजी हसन तेली संस्थापक सदस्य यांनी दिली. या संदर्भात ॲडव्होकेट जितेंद्र पाटील, ॲडव्होकेट कुशल जाधव, ॲडव्होकेट अक्षय, ॲडव्होकेट मोहनीश, जितेश थोरात, मोहम्मद कैफ, अक्षय आघाव यांनी काम पाहिले व सहकार्य केले.